त्यामुळे सर्व मविआचे महत्त्वाचे नेते आपल्याला आंदोलनात सहभागी झाल्याचं बघायला मिळत आहे. Sharad pawar, Uddhav thackeray, आदित्य ठाकरे, Shahu Maharaj छत्रपती, Supriya Sule, नाना पटोले, वर्षा गायकवाड आणि यांच्यासह इतर सुद्धा मविआचे सर्व नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते या आंदोलनामध्ये आता सहभागी झालेले आहेत. मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांची गर्दी आहे. सरकार विरोधात, महायुती सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी केली जाते आणि याच सरकार विरोधात मविआ आता आक्रमक झाली आहे. राजकोट किल्ल्यावरील chhatrapati shivaji maharaj यांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी आज मविआकडून हे जोडेमारो आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे. खरं तर या आंदोलनाला पोलिसांची परवानगी नाही, मात्र आंदोलन करण्यावर मविआ नेते हे ठाम होते आणि याच पार्श्वभूमीवर हे आंदोलन आता सुरू करण्यात आलेलं आहे. परवानगी मिळाली नाही तरी सुद्धा आम्ही आंदोलन करणारच असं कालच मविआच्या नेत्यांनी स्पष्ट केलेलं होतं. मुंबईमध्ये मविआ नेत्यांचा एल्गार आपण पाहतोय. सरकार विरोधात जोडे मारो आंदोलन हे केलं जात आहे. हुतात्मा चौकात शेकडो कार्यकर्ते या ठिकाणी जमलेले आहेत आणि सरकारच्या विरोधात हा एल्गार पुकारण्यात आला आहे. जोरदार घोषणाबाजी सुरू आहे. मविआ आपल्या आंदोलनावर ठाम असल्यामुळे सकाळपासून हुतात्मा चौक परिसरात मोठ्या संख्येनं पोलीस बघायला मिळत आहेत. हुतात्मा चौक ते गेटवे ऑफ इंडिया या मार्गावर मविआ आंदोलन करणार असून आता पोलिसांनी रस्त्यात बॅरिकेडिंग सुद्धा केलेलं आहे. दरम्यान हे आंदोलन चौकातच रोखण्याचा सुद्धा प्रयत्न केला जाईल आणि त्याचमुळे मविआचे नेते, कार्यकर्ते आणि पोलीस असा संघर्ष सुद्धा बघायला मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. अधिकची माहिती घेण्यासाठी पुन्हा एकदा गिरीश प्रतिनिधी यांच्याकडे जाऊयात. गिरीश, सध्याची काय अपडेट आहे? आपण पाहतोय खरं तर हे आंदोलन चौकातच रोखण्याचा सुद्धा प्रयत्न केला जाईल असं समजतंय. एकंदरीत काय घडामोड?
सकाळी दोनशे मीटरच्या अंतरावर बॅरिकेड्स लावण्यात आलेले होते, मात्र आता ते बॅरिकेड्स हटवण्यात आले आहेत. बाळासाहेब ठाकरे चौक आहे तो पुतळा.
आलेले होते, मात्र आता ते बॅरिकेड्स हटवण्यात आले आहेत. बाळासाहेब ठाकरे चौक आहे, जो पुतळा आहे तिथपर्यंत आता हे आंदोलन आहे त्यांना जाऊ दिले जाणार आहे. मात्र पुढची परिस्थिती अद्याप त्यांनी क्लिअर केलेली नाही. पुढे बाळासाहेब ठाकरे यांचा जो पुतळा आहे त्याच्या पुढून जो गेटवे आहे तिथपर्यंतची अद्याप परिस्थिती आहे ती त्यांनी स्पष्ट केलेली नाही. कशा पद्धतीने होणार आहे, फक्त नेत्यांना जाऊ दिलं जाणार आहे, कार्यकर्त्यांना पण जाऊ दिलं नाही, याबाबत अद्याप कोणतीही स्पष्टता दिली गेली नाही. मात्र आता हुतात्मा चौक ते आपण बघितलं तर बाळासाहेब ठाकरे चौक, जो बाळासाहेब ठाकरेंचा पुतळा आहे रिगल सिनेमाच्या इथे, तिथपर्यंत जाऊ दिलं जाणार आहे. कारण सकाळी त्या ठिकाणी बॅरिकेड्स लावण्यात आले होते अलीकडेच, परंतु ते बॅरिकेड्स हटवण्यात आलेले आहेत आणि एक मोर्चा जो आंदोलन आहे ते एका बाजूने या ठिकाणी सर्व कार्यकर्ते उभे राहिलेले आहेत आणि त्यामुळे काही वेळातच या ठिकाणी हा मोर्चा आहे, ह्या मोर्चाला सुरुवात होईल.
Uddhav thackeray, Sharad pawar असतील हे थोड्याच वेळात या ठिकाणी पुढे येऊन या मोर्चाला सुरुवात करतील आणि हा पुढे मोर्चा आहे तो मार्गस्थ होईल. बाळासाहेब ठाकरे यांच्या पुतळ्याला पुढे जाऊन अभिवादन केलं जाईल आणि त्यानंतर मग गेटवेच्या इथे सध्या हे सर्व नेते पुढे आहेत. या ठिकाणी हा नेतृत्व करत आहेत सर्वच महाविकास आघाडीचे प्रमुख नेते, विनायक राऊत असतील, अनिल देसाई असतील, सर्वच नेते हे या ठिकाणी नेतृत्व करत आहेत पुढे. आणि त्यानंतर कशा पद्धतीने हे या ठिकाणी बाळासाहेब ठाकरे यांच्या पुतळ्यापर्यंत हा मोर्चा जाईल, मात्र त्या पुढचे परिस्थिती अद्याप काय आहे ते अद्याप कोणतं स्पष्ट झालेलं नाहीये. त्यामुळे पुढे सुरुवात काही नेत्यांना फक्त जाऊ दिलं जाणार आहे का, कारण गेटवेच्या ठिकाणी जर सर्व मॉब कार्यकर्ता हा सर्व पूर्ण गेले तर कुठेतरी तो परिसर पूर्ण चक्काजाम होऊ शकतो. त्या ठिकाणी मोठमोठे हॉटेल्स आहेत, त्यामुळे कुठेतरी एक परिणाम त्या ठिकाणी होऊ शकतो आणि त्या अनुषंगाने पोलीस या बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृती जो पुतळा आहे त्या ठिकाणीपर्यंतच आंदोलकांना जाऊ दिलं जातील. कारण ज्या पद्धतीने सकाळपर्यंत जी पोलिसांची भूमिका होती ती भूमिका अशी होती की दोनशे मीटरपर्यंतच या कार्यकर्त्यांना अडवायचं आणि त्यानंतर फक्त प्रमुख नेत्यांना पुढे जाऊ दिलं जाईल अशा पद्धतीची भूमिका होती. मात्र आत्ताच्या स्थितीत बॅरिकेड्स आहेत ते हटवण्यात आलेले आहेत, त्यामुळे हा मोर्चा बाळासाहेब ठाकरे पुतळ्यापर्यंत जाऊ शकेल. आता जे नेते आहेत Uddhav thackeray असतील, Sharad pawar असतील, आदित्य ठाकरे असतील, संजय राऊत असतील, ते हे सर्व हे या ठिकाणी आपण बघितलं तर या मोर्चाला आता सुरुवात करत आहेत. अरविंद सावंत असतील, अनिल देसाई आहेत, ठाकरे गटाचे जे आमदार नेते खासदार आहेत ते सगळे नेते या ठिकाणी शिवसैनिकांना घेऊन या ठिकाणी उभे राहिलेले आहेत आणि काही वेळातच हा मोर्चा आहे तो सुरू होईल. आपण बघितलं तर सकाळपासूनच या ठिकाणी त्यांची भूमिका काय असणार आहे हे एकंदरीत स्पष्ट नव्हतं, त्यामुळे आता थोडी भूमिका आहे ती स्पष्ट झालेली आहे. पोलिसांनी सकाळपासून नेत्यांना, महाविकास आघाडीच्या नेत्यांना सांगत होते की आमचं वरिष्ठांशी बोलणं सुरू आहे, त्यानंतर आम्ही तुम्हाला जो काय पुढील मार्ग कशा पद्धतीचा असेल, तुम्हाला कुठेपर्यंत जाऊ दिलं जाईल हे या ठिकाणी या आपलं ते थोड्या वेळात स्पष्ट.
निश्चित, आणि त्यामुळे हे महत्त्वाचे नेते पोलिसांशी सुद्धा चर्चा करत आहेत. गिरीश, तुम्ही सोबत राहा, आपण सध्याची लाईव्ह दृश्य प्रेक्षकांपर्यंत पोहोचवूयात. मुंबईतलं आपण हे सगळं चित्र पाहतोय. हुतात्मा चौकामध्ये मविआनं हा एल्गार पुकारलेला आहे. मोठ्या संख्येनं मविआचे प्रमुख नेते, कार्यकर्ते आता जमलेले असून महायुती सरकार विरोधात हे जोडे मारो आंदोलन केलं जात आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.